नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele या ठिकाणी घेऊन आलो आहे धनु राशि 2024. पाहूया वर्ष कसं जाईल. योग्य निर्णय, क्षमता वाढवणारं हे वर्ष आहे. संतती सुख आणि संततीच्या काहीतरी आनंददायी बातमी ही तुम्हाला कानी पडणार आहे. बुद्धीला तुमच्या योग्य दिशा तुम्ही यावर्षी देणार आहात. शिक्षणाच्या बाबतीमध्ये पूर्णपणे जागृत राहणार आहात. शिक्षणात तुमची प्रगती आहे. दूरवरचे प्रवास आहेत. धार्मिक मन राहणार आहे. प्रवासाने फायदा होणार आहे. मान सन्मान, आत्मिक वाढ, आध्यात्मिक वाढ, आर्थिक वाढ घेऊन आलेलं हे वर्ष आहे. स्पेसिफिकली प्रेमाच्या बाबतीत जर म्हणाल तर प्रेम जीवन हे तुम्हाला संतुलित राहणार आहे. तुमच्यामध्ये कुठेतरी प्रेमामध्ये तुम्ही बॅलन्स लाईफ जगणार आहात, परंतु तुमच्या वाणीमध्ये उग्रता येऊ शकते. त्या वाणीला तुम्ही पूर्णपणे कंट्रोल ठेवायचा आहे, अन्यथा तुमची नातीही कुठेतरी तुम्ही डिस्टर्ब करून घेऊ शकता. फेब्रुवारीनंतर उत्तम असा काळ आहे. शनीमुळे प्रेमजनात जीवनामध्ये कुठेतरी बाधा येऊ शकते, तर त्या बाधेचा तुम्ही वर्तमान स्थितीमध्ये जर विचार केला तर तुमच्यात थोडासा चेंज करून तुम्ही ते सगळं निपटवून नेऊ शकता. जोडीदाराला आनंदी ठेवू शकता. प्रेम संबंध तुमचे मजबूत होऊ शकतात. त्यानंतर थोडासा ताणतणाव कुठेतरी तुम्हाला जाणवणार आहे. सप्टेंबरमध्ये आनंदी आनंद असं वातावरण राहणार आहे. फिरायला जाऊ शकता जोडीदाराबरोबर, एकमेकांसाठी तुम्ही वेळ घालवू शकता एकमेकांच्या सोबत. बऱ्यापैकी नोव्हेंबर डिसेंबर हे पुन्हा अगदी एनर्जेटिक महिने प्रेमाच्या बाबतीमध्ये तुमच्यासाठी आहेत. आता मित्रांनो पाहूया करिअरच्या बाबतीमध्ये. करिअरमध्ये संमिश्र असं हे वर्ष आहे. चढ उतार तुमच्या करिअरमध्ये राहणार आहे. नोकरीमध्ये तुम्हाला कुठेतरी असमाधान जाणवणार आहे. कदाचित नोकरीतून तुमचं मन उडेल किंवा मन भटकेल किंवा नोकरी करण्याची इच्छा ही तुमच्यात राहणार नाही आहे. ज्या ठिकाणी तुम्ही नोकरी करत असाल त्या ठिकाणी तुम्हाला काही मोह असेल तर तो मोह हा भंग होताना तुम्हाला दिसणार आहे. तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला काम यावर्षी मिळणार नाही आहे. म्हणजे तुमची जी ॲबिलिटी आहे तर नॉर्मल लेवलचं काम तुम्हाला दिलं जाईल. त्यामुळे कुठेतरी नोकरीमध्ये असमाधान किंवा मन असं कुंठित धरून तुम्हाला जॉब करावा लागणार आहे. नोकरीमध्ये त्रास कदाचित होऊ शकतो, तुम्हाला नोकरी कदाचित सोडावी पण लागू शकते. एप्रिल ऑगस्ट हे 2 महिने तुमच्यासाठी समस्यांनी भरलेले आहेत. त्या 2 महिन्यामध्ये स्पेसिफिकली तुम्ही सावधान राहायचं आहे, कुठेही गाफील राहू नका. नवीन नोकरी मिळेपर्यंत, स्पेशली नवीन नोकरी मिळेपर्यंत जुनी नोकरी आहे ती सोडू नका, अन्यथा तुम्हाला बेरोजगार व्हावं लागेल किंवा तुमच्या हातात रोजगार नसेल. सप्टेंबरचा महिना हा तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे. त्यात तुम्हाला नोकरी मिळू शकते किंवा एखादं उच्च पद किंवा मोठं पद तुम्हाला मिळू शकते. सहकारी ज्या ठिकाणी तुम्ही काम करत असाल त्या सहकाऱ्यांची तुम्हाला पूर्णपणे साथ मिळू शकते आणि नोकरीमध्ये पुन्हा एकदा तुम्ही उत्तम असं प्रदर्शन करू शकता आणि त्या अनुषंगाने तुम्ही जर प्रयत्न केला तर तुम्हाला बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यावर्षी तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी तुम्ही प्रत्येक गोष्ट सहकाऱ्यांशी शेअर करू नका, अन्यथा तुम्हाला कुठेतरी हितशत्रूचा त्रास होऊ शकतो. डिसेंबर आणि नोव्हेंबर हे दोन्ही महिने तुमच्या नोकरीसाठी अतिशय चांगले आहेत. आता पाहूया शिक्षण क्षेत्रामध्ये जी धनुराशीची मंडळी आहे त्यासाठी कसं जाईल वर्ष. सर्वोत्तम असं वर्ष आहे. सहज ज्ञान तुम्हाला प्राप्त होताना दिसणार आहे, परंतु मेहनतीला यावर्षी तुम्हाला कुठेही ऑप्शन ठेवायचा नाही आहे. संपूर्णपणे मेहनत करूनच तुम्हाला कुठेतरी हे वर्ष तुम्ही चांगलेपणा त्यातलं घेऊ शकता. अडचणी आहेत, समस्या आहेत, परंतु तुमच्यातली चिकाटी आणि गुरूंचं बळ तुम्हाला जे मिळालेलं आहे त्यातून तुम्ही पूर्णपणे मार्ग काढताना दिसणार आहात. जी तुमची प्रगती आहे शिक्षणातली ही हळूहळू आहे, परंतु ती स्थिर प्रगती असेल. कुठेही तुम्हाला तिथून पुन्हा मागे येण्याची वेळ पडणार नाही आहे. 1 मे नंतर तुमच्यामध्ये एक वेगळा उत्साह तुम्हाला दिसेल. शिक्षणावरचं लक्ष हे तुमचं पूर्णपणे ग्रीप त्या शिक्षणावर असणार आहे. एकाग्रता वाढताना दिसणार आहे. ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर पुन्हा चिंताजनक स्थिती शिक्षणाच्या बाबतीमध्ये येऊ शकते. शिक्षणाच्या बाबतीत चिंताजनक स्थिती म्हणजे कदाचित तुमचं मन अभ्यासातलं उडू शकतं किंवा तुम्हाला अपेक्षित असलेली शाखा एखाद्या शिक्षण क्षेत्रातली ती तुम्हाला कदाचित मिळणार नाही, परंतु त्यानंतर ही स्थिती सामान्य आहे. वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला स्पर्धा परीक्षेचं यश हे अपेक्षित आहे. जानेवारी, मे, जूनमध्ये जर तुमच्या एक्झाम्स असतील तर तुम्हाला पूर्णपणे यश मिळून एखादी उच्च पदाची नोकरी तुम्हाला या ठिकाणी हे मिळू शकते. परंतु लक्षात ठेवा मित्रांनो, मगाशी पण मी सांगितलं की तुमच्या यावर्षी मेहनत हे तुमचा मूळ मंत्र असणार आहे. त्या मेहनतीला कुठेही तुम्ही मागे ठेवू नका. शिक्षण हे कायम चालू ठेवा, तुमची मेहनत कायम चालू ठेवा, त्यातून तुम्हाला उच्च कोटीचं प्राप्ती होऊ शकते. फेब्रुवारी, एप्रिल, ऑगस्ट हे उत्तम महिने आहेत. सप्टेंबरमध्ये सुद्धा उत्तम प्राप्ती आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा कम्प्युटर सायन्स या ठिकाणी जी मंडळी शिक्षण घेत असतील त्या मंडळींना उत्तम यश या ठिकाणी अपेक्षित आहे. स्वप्नपूर्ती शिक्षणाच्या विषयात जर तुम्हाला इच्छापूर्ती असेल, स्वप्नपूर्ती असेल तर ती पूर्ण होणार आहे. आता बघूया मित्रांनो, आर्थिक बाबतीमध्ये वर्ष कसं आहे. सुरुवात अतिशय अनुकूल आहे. उत्तरार्धामध्ये कुठेतरी आव्हानं आहेत, परंतु योग्य निर्णय घेतल्यामुळे ती आव्हानं तुमची संपुष्टात येणार आहे आणि त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती ही मजबूत राहणार आहे. खर्च वाढवणारा हा काळ आहे, कारण संमिश्र असा काळ आहे. खर्चावर पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे, खर्च नियंत्रित करायचे आहेत, संतुलन कुठेतरी साधण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. वर्षाच्या सुरुवातीला जर तुम्ही हे सगळं केलं तर तुमच्या चिंता आर्थिक कुठेतरी दूर होताना दिसणार आहेत. जर पैशाचं नियंत्रणावरचं तुम्ही जर नियंत्रण संपवलं तर कदाचित तुम्हाला तिथून त्रास होऊ शकतो किंवा आर्थिक विवंचना तुम्हाला जाणवू शकते.
परिवाराच्या बाबतीत जर विचार केला तर सुरुवात थोडीशी कमजोर आहे. भाऊ बहिणींमध्ये कुठेतरी वाद होऊ शकतात. कौटुंबिक जीवनात उतार चढाव येऊ शकतो. कुटुंबाकडून तुमची उपेक्षा केली जाऊ शकते. तुम्हाला असं वाटेल की कुटुंबात तुम्हाला कोणी ऐकत नाही आहे. कुटुंबाला तुम्ही पूर्णपणे वेळ द्यायचा आहे, त्यांना समजून घ्यायचं आहे. घरामध्ये जे खर्च असतील त्या खर्चांवरून कुठेतरी कुरबुरी होऊ शकतात. फेब्रुवारी मार्च हा तणावपूर्ण जाऊ शकतो. तुमच्या वाणीमध्ये कदाचित उग्रता येऊ शकते, त्यामुळे कुटुंबात समस्या येऊ शकतात. स्वतःला सांभाळायचं आहे, अपशब्द टाळायचा आहे. 23 एप्रिल ते 1 जून कौटुंबिक ताणतणाव होऊ शकतात. तुमच्या आईला कुठेतरी आजारपण येऊन त्यांना हॉस्पिटलाइज करण्याची वेळ येऊ शकते, त्यामुळे कुठेतरी तुम्हाला चिंता जाणवू शकते. तुम्ही स्वतःच्या मानसिक आरोग्यावर लक्ष ठेवायचं आहे, शारीरिक आरोग्यावर लक्ष ठेवायचं आहे, डॉक्टरांचे सल्ले घ्यायचे आहेत. मे नंतर संपत्ती <clears throat> आणि विवाह ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. धैर्य राखून चालवण्याचं हे वर्ष आहे. डोके शांत ठेवा, विषय चर्चेने सोडवण्याचा प्रयत्न करा. आता पाहूया मित्रांनो संतती. संततीसाठी हे अतिशय चांगलं आहे. पूर्वार्ध अनुकूल आहे. संतती अपेक्षित असलेल्या लोकांना संतती होऊ शकते. 1 मे पर्यंतचे संततीचे चांगले योग आहेत, गर्भधारणा होऊ शकतात. दुसरी, आईवडिलांची साथ, तुमची संतती जी आहे ती तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहे, तुमचं ऐकणार आहे, आज्ञाधारी होणार आहेत, करिअरमध्ये त्यांच्या वाढ होणार आहे. या सर्व गोष्टीमुळे तुम्हाला तुमच्या संततीबद्दल कुठेतरी भूषण वाटेल, त्यांचा गर्व वाटेल. तुमची संतती नेतृत्व करताना तुम्हाला कुठेतरी दिसणार आहेत, उन्नती करताना दिसणार आहेत. ऑक्टोबर डिसेंबर तुम्ही संततीची शारीरिक काळजी, त्यांच्या आरोग्याची काळजी तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे, त्यांना दुखापत होऊ शकते. दुसरं असं की संतती तुमची पूर्णपणे सक्षम होणार आहे, म्हणजे कुठेही स्वावलंबित जगण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. आता पाहूया वैवाहिक सुखाबद्दल. वैवाहिक सुख सुरुवातीला थोडंसं कमजोर आहे. जीवनसाथी आणि तुमची कुरबुर होऊ शकते, ताणतणाव तुमच्यामध्ये येऊ शकतात. व्यवहारावर तुम्ही पूर्णपणे त्यांच्या लक्ष ठेवायचं आहे. नाते बिघडतील कदाचित तुमची, लहान सहान गोष्टीवरून वाद करण्याचे टाळलं तुम्ही तर ओव्हरऑल वैवाहिक सुख हे चांगलं आहे. मार्चपर्यंत तणावपूर्ण आहे, त्यानंतर मार्चनंतर अतिशय चांगली वैवाहिक जीवनातले तुमची आस्वाद घेऊ शकता. विचार करून बोलण्याचा प्रयत्न तुम्ही करा, योग्य काळ आहे. नात्यांमध्ये तुमच्या प्रेम वाढणार आहे, चांगल्या गोष्टी तुम्ही करणार आहेत. नात्यांमधून वेगवेगळे नात्यातले जे अँगल्स असतात किंवा ज्या एक वेगळ्या अँगलनी तुम्ही त्या संबंधांकडे पाहणार आहात. नात्यांमध्ये सहज वावरण्याचा प्रयत्न तुमचा यावर्षी असणार आहे. वर्षाची ओव्हरऑल बघितले 2 ते 3 महिने सोडलं तर आनंदी आनंद दाम्पत्य जीवन असं आहे. एकमेकांना समजून घ्याल, आनंदासाठी एकमेकांचा प्रयत्न करताना तुम्ही दिसणार आहात. व्यापाराच्या बाबतीत बघितलं, व्यापारामध्ये तुमची उन्नती आहे. व्यापाराचे योग तुम्हाला या ठिकाणी चांगले बनत आहेत.
सरकारी क्षेत्रातून तुम्हाला लाभ होण्याचे चान्सेस आहेत. व्यापारामध्ये तुमच्या ज्या काही इच्छा असतील, स्वप्न असतील ते पूर्ण करणार हे वर्ष आहे. सुरुवातीपासूनच तुम्हाला व्यापारामध्ये उत्तम वाढ होताना दिसणार आहे. एप्रिल, ऑगस्ट, नोव्हेंबर, डिसेंबर व्यापारात थोडीशी आव्हानं तुमच्या येऊ शकतात, त्यामुळे कुठेतरी व्यापारात तुम्हाला ह्या 4 महिन्यामध्ये सावधान राहायचं आहे. व्यापारामध्ये तुम्ही करत असलेल्या व्यापारामध्ये काहीतरी नवीन तुम्ही जर केलं, नवीन नियोजन करून काहीतरी नवीन लोकांना देण्याचा प्रयत्न केला, त्या पद्धतीमध्ये तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. त्याच्यातून तुम्हाला यश मिळू शकतं आणि तुमचा व्यापार विस्तार त्या मार्गाने होऊ शकतो. जुनी जी आर्थिक येणी असतील तुमची, म्हणजे एखाद्याला उसनवारी केलेली असेल किंवा व्यापारातली उधारी असेल, ती तुम्हाला पूर्णपणे रिकव्हर होताना दिसणार आहे. कदाचित तुम्हाला आयकर विभागाची नोटीस या ठिकाणी होऊ शकते. व्यापारासाठी हे वर्ष अतिशय चांगलं आहे. वाहन संपत्तीच्या बाबतीत जर तुम्ही बोलाल तर एप्रिल सर्वात उपयुक्त असं आहे. मेमध्ये तुम्ही वाहन खरेदी करू शकता. ऑगस्ट अनुकूल काळ आहे. सप्टेंबरसुद्धा अनुकूल आहे वाहन आणि संपत्तीच्या बाबतीमध्ये. धन आणि लाभाचा विचार केला तर सुरुवातीला खर्च आहे. 1 मे नंतर तुमची धनाची वाढ ही वाढणार आहे. गुरुवारी तुम्ही जर योग्य प्रकारे गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही गुरूंची उपासना केली तर तुम्हाला हे वर्ष अतिशय चांगलं जाऊ शकतं. दुसरं असं की तुम्ही करत असलेल्या कार्यक्षेत्रामधून तुम्हाला पूर्णपणे लाभ होताना दिसणार आहे. त्यामुळे तुमचं धन हे यावर्षी वाढल्यामुळे कुठेतरी तुम्हाला गुंतवणूक तुम्ही करणार आहे. बँक बॅलन्स तुमचा बऱ्यापैकी राहणार आहे. एप्रिल आणि ऑगस्ट हे 2 महिन्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करण्याचं टाळायचं आहे. त्यानंतर तुम्ही ती गुंतवणूक नेक्स्ट मंथ करू शकता. तर मित्रांनो, आता पाहूया सर्वात महत्त्वाची गोष्ट, आरोग्य. मध्यम असं हे वर्ष आहे. साथीचे आजार तुम्हाला होऊ शकतात. तुमच्या सवयी तुम्ही बदलल्या पाहिजे, दिनचर्या बदलली पाहिजे. कुठेही दिनचर्येमध्ये तुम्ही जर आळस करत असाल तर तो आळस तुम्हाला झटकून दिला पाहिजे. पोटाचे आजार होऊ शकतात, त्यामुळे कुठेतरी तुम्ही भरपूर पाणी प्यायचं आहे. पित्ताचे आजार तुम्हाला यावर्षी होऊ शकतात. जास्तीत जास्त पाणी प्यायचं आहे, जेणेकरून ॲसिडिटीशी रिलेटेड जे काही आजार असतात ते तुम्हाला न होऊ नये म्हणून काळजी घ्यायची आहे. आता पाहूया मित्रांनो, उपाय काय आहेत. कुठल्याही मंदिरात जाऊन तुम्ही काळे तीळ दान करू शकता. भैरवनाथाची उपासना करा. हळदी आणि केशर याचा टिळा दर दिवशी तुम्ही तुमच्या कपाळी लावा. आणि सर्वात महत्त्वाचं, गुरुवारी गुरूंची उपासना करा, गुरुचरित्र पारायण करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.